बोलुनिया काय दावू तुम्ही जीव जगाचे, हीच आता माझी सेवा चिंतन देवा करितो. विरक्तासी देह तुच्छ नाही आस देहाची, तुका म्हणे पायापाशी येईन ऐसी वासना. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज विरक्ती, ईश्वरचिंतन आणि आत्मसमर्पण याचा सुंदर भाव व्यक्त करताना अभंगात म्हणतात की, मी आता बोलून काय सांगू? तूच या जगाचा आधार आहेस. सर्व काही तुझ्याच ठाई आहे. आता माझी खरी सेवा म्हणजे तुझं चिंतन करणं. मी कोणत्याही बाह्यकृतीपेक्षा नामस्मरणाला अधिक महत्त्व देतो. ज्यांना संसारिक सुखदुःखांशी काही देणं घेणं नाही, त्यांचं संपूर्ण चित्त केवळ भगवंताच्या चिंतनात रमलेले आहे. जो खरा विरक्त संसारिक मोह त्यागलेला आहे, त्यासाठी शरीर तुच्छच आहे. त्याला शरीराच्या सुखदुःखांची कोणतीही आस नसते. तुकाराम महाराज म्हणतात की, माझी एकमेव इच्छा एवढीच आहे की मी तुझ्या चरणाशी येऊन कायम तेथेच राहावे. माझं संपूर्ण समर्पण तुझ्या चरणाशी आहे. अंतिम सत्य आणि शाश्वत शांती भगवंताच्या भक्तीतच आहे. रामकृष्ण हरी.